आता सगळ्या घडामोडी विस्तारित स्वरूपामध्ये पाहूयात. हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा विधानभवनामध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडल्यात. मात्र या वातावरणात सुद्धा ठाकरे फडणवीसांची एक दिलासादायक भेट पाहायला मिळालेली आहे. गेल्या पाच वर्षामध्ये दोन्ही नेत्यांमध्ये टोकाचं राजकीय युद्ध पाहायला मिळालं. मात्र आज उद्धव ठाकरेंनी फडणवीसांची भेट घेत त्यांना मुख्यमंत्रीपदासाठी शुभेच्छा दिल्याचं कळतंय. या भेटीनंतर ठाकरेंनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचीही भेट घेतली आहे. आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई, अनिल परब आणि इतर ठाकरे गटाचे नेते उपस्थित होते. तर ही दोन्ही दृश्य आपण पाहतोय. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, त्यांना मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्याबद्दल शुभेच्छा दिल्या. त्यांच्यासोबत आदित्य ठाकरे, अनिल परब सुद्धा उपस्थित होते. तर उद्धव ठाकरे राहुल नार्वेकर यांच्या सुद्धा भेटीसाठी पोहोचले. विरोधी पक्षनेत्यासंदर्भात चर्चा झाल्याचं सुद्धा कळतंय. देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबरही उद्धव ठाकरे यांची दहा ते पंधरा मिनिटं चर्चा झाली आहे. उद्धव ठाकरे यांनी आज देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे. त्यानंतर ते राहुल नार्वेकरांच्या भेटीसाठी सुद्धा पोहोचले आणि या दोन्ही भेटींनंतर उद्धव ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूयात.
काय नाही, ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की मला एकूण महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृत राजकारणाची अपेक्षा आहे. ठीक आहे, आम्ही निवडणूक जिंकू शकलो नाही, ते निवडणूक जिंकले, त्यांचं सरकार स्थापन झालंय. साहजिकच आहे, साहजिकच आहे या सरकारकडनं महाराष्ट्राच्या हिताची अपेक्षा आहे, महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय घेतले जातील ही अपेक्षा आहे. त्या व्यतिरिक्त बाकी ही निवडणूक कशी जिंकले, काय जिंकले, हे जे काय अनाकलनीय प्रश्न आहेत त्याच्याबद्दल आम्ही जनतेच्या माध्यमातून आवाज उठवत राहणार आहोत.
सर, आज उद्धव ठाकरे यांनी जी भेट घेतलेली होती, काय औचित्य?
भेट शुभेच्छा द्यायला अ, एवढीच होती.
अनेक राजकीय याला अ, अर्थ काढले जातात.
काही राजकीय अर्थ काढू नका. एकच आहे, महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र काम करणं गरजेचं आहे. आम्ही विरोधी पक्षात असू तर सत्ताधारी बेंचेसवर असतील, पण महत्त्वाची गोष्ट हीच आहे, आमच्या ज्या विचारधारा काही ठिकाणी वेगळे असतील ते वेगळे राहतील, विचारांमध्ये थोडी काही मतभिन्नता असेल ती राहील, पण महाराष्ट्राच्या हिताच्या जे काही सूचना आम्ही देऊ त्या त्यांनी ऐकणं अ, अपेक्षित आहे.
कटुता दूर होताना दिसता दिसते.
त्यांच्याकडून जर चांगलं कटुता नसायलाच पाहिजे, कुठच्याही राज्यात कुठच्याही पक्षात नसायलाच पाहिजे.